मित्र हो नमस्कार. मी शिवाजी सातपुते. खास रसिकांसाठी एक कविता. कवितेचं नाव मेक इन इंडिया. Make in India. चिंताग्रस्त झाली माणसं पोट धरून हसवा. चिंताग्रस्त झाली माणसं पोट धरून हसवा आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. चिंताग्रस्त झाली माणसं पोट धरून हसवा आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. जात झाली वेडी आणि धर्म झाला शहाणा. जात झाली वेडी आणि धर्म झाला शहाणा. चिमणी करी कष्ट आणि कावळा खाई दाना. जात भेद देव धर्म बिनकामी राडा. जात भेद देव धर्म बिनकामी राडा. लय खंगला भारत त्याला निमंत्रण धाडा. बर्फ ठेवून डोक्यावर काढा तुम्ही रुसवा. बर्फ ठेवून डोक्यावर काढा तुम्ही रुसवा आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. चिंताग्रस्त झाली माणसं पोट धरून हसवा. भारी तुमचा रंग संग गुगली टाकून नटवा आणि स्वच्छतेचा हल्ला बोल भारत आधी हटवा. अवकाळी धर्माच्या अवकाळी गारा, विद्रोहाला घोळी हवा असा नारा. भारी तुमचा रंगसंग गुगली टाकून नटवा आणि स्वच्छतेचा हल्ला बोल भारत आधी हटवा. अवकाळी धर्माच्या अवकाळी गारा, विद्रोहाला गोळी हवा असा नारा. ओढून ताणून विचार कसा तरी घुसवा. ओढून ताणून विचार कसा तरी घुसवा आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. करार करा नवे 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 कर लावा. करार करा नवे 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 कर लावा. सोन्याहून पिवळा गावामध्ये धूर हवा. धरणं घ्या ताब्यात पाणी हवं तसं फिरवा. धरणं घ्या ताब्यात पाणी हवं तसं फिरवा. लवाद नको पाण्याचा कंपनीत जिरवा. मंत्रालयात ठरवा, मंत्रालयात ठरवा, आदेश नको फसवा आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. जिथं गाव फोडता येईल तिथं गाव फोडा. शेतीचीही झाली माती राहिलं नाही भान. शेतीचीही झाली माती राहिलं नाही भान. दुष्काळाच्या वणव्यानं खोल गेली तहान. उसवलेली शेत जमीन अजून थोडी उसवा. उसवलेली शेत जमीन अजून थोडी उसवा आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. हाय पाय सूट बूट आम्हालाही घालू द्या. हाय फाय सूट बूट आम्हालाही घालू द्या. इंग्रजाची टोपी घालून आम्हालाही बोलू द्या.
हाय फाय सूट बूट आम्हालाही घालू द्या, इंग्रजाची टोपी घालून आम्हालाही बोलू द्या. पिझ्झा ब्रेड बर्गर वर बिसलरीचं पाणी, पिझ्झा ब्रेड बर्गर वर बिसलरीचं पाणी, ताक आहे आमच्यासाठी तुम्ही खावा लोणी, ताक आहे आमच्यासाठी तुम्ही खावा लोणी. खडे टाकून मिठाचे दूध तुम्ही नासवा, खडे टाकून मिठाचे दूध तुम्ही नासवा. आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा, इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा. चिंताग्रस्त झाली माणसं पोट धरून हसवा, आणि इंडियाच्या नकाशात गाव आमचं बसवा, गाव आमचं बसवा. धन्यवाद.